आपण पाहत आहात Press Media News.
कर्नाळा अभयारण्यात प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावलेले लोखंडी पत्रे चोरताना टेम्पो पकडला. तीन चोर मात्र अंधाराचा फायदा घेत जंगलात पळाले. अनेक वर्षाच्या लढ्यानंतर मुंबई गोवा महामार्गाचं उत्कृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. मात्र सध्या याच महामार्गावर चोरांचा सुळसुळाट आहे. गुरुवार सत्तावीस मार्चच्या रात्री दोन वाजेच्या सुमारास कर्नाळा अभयारण्य इथं प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावलेल्या लोखंडी पत्रे बॉक्स चोरताना व ते पळवून नेताना लोखंडी बॉक्स न भरलेला टेम्पो जागृत वाहन चालकांनी पकडलाय. यावेळी झालेल्या झटापटीत मात्र सदर आरोपी जंगलातील दाट अंधाराचा फायदा घेत संरक्षक भिंतीवरून उडी मारून जंगलात पळाले आहेत. सविस्तर घटना अशी की मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा अभयारण्य इथं माकड व इतर प्राणी रस्त्यावर येऊ नये म्हणून सदर प्राण्यांच्या संरक्षणासाठी उंच लोखंडी पत्रे बॉक्स लावण्यात आले आहेत आणि त्या पत्र्यांमुळे अनेक प्राण्यांचं संरक्षणही होत आहे. मात्र गुरुवार दिनांक सत्तावीस मार्चच्या रात्री दोनच्या सुमारास मुंबईहून पेणच्या दिशेनं काही तरुण जात असताना एम एच सेहेचाळीस बी एम झिरो चार चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या टेम्पोमध्ये सदर लोखंडी पत्रे बॉक्स चोरत असल्याचं निदर्शनास आले. यावेळी सदर जागृत तरुण गाडी थांबवून पत्रे का चोरता हे विचारायला गेल्यावर आणि तात्काळ पनवेल पोलिसांना मोबाईलवरून संपर्क करत असताना झालेल्या झटापटीत टेम्पोमधील तीन जणांनी हटाला झटका देत व दाट अंधाराचा फायदा घेत संरक्षक भिंतीवरून उडी मारून जंगलाच्या दिशेनं पसार झाले. त्यानंतर सदर तरुणांनी शंभर नंबरवर संपर्क करून सदर घटनेची माहिती दिली असता काही वेळानं निर्भया पथकाचे पोलीस कर्मचारी शिल्पा कवी व धनंजय पाठारे घटनास्थळी दाखल झाले असता सदर चोरीतील लोखंडी बॉक्सनं भरलेला टेम्पो, चावी व मोबाईल रात्री साडेसात साडेतीन वाजता पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. चोरीतील तिन्ही आरोपी जरी फरार असले तरी लोखंडी पत्र्यांनी भरलेला टेम्पो मात्र पोलिसांच्या ताब्यात आहे. सदर कर्नाळा अभयारण्यातील प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावण्यात आलेल्या शेकडो लोखंडी पत्रे बॉक्स चोरीला गेल्याचं दिसत.